चांगलं भेटतं.
हाय हाय हाय. तर ह्या आहेत आमच्या इथल्या आजी.
भारी देते. हो.
खूप आम्ही इथं राहायला आल्यापासून मी ह्यांना ओळखते. नेहमी मी ह्यांच्याकडे म्हणजे घेतले पापड, काय काय वेळेला नाही पण घेतले, कारण मी करते पापड घरी, कुरडया करते. पण ह्या आजी अशाही करत नाहीत की आता हे घेत नाहीत नको जायला, येणार आले की विचारणारच घ्यायचंय का नाही. नाही घेतलं तरी कधीच राग येत नाही ह्यांना. <laughs> पण आता आपण केलेलं असले आपण शक्यतो नाही ना घेत, आपण उन्हाळ्यात करतो बऱ्यापैकी सगळं.
हो.
तर ह्या नेहमी आता तुमचं वय काय आहे आजी सांगा?
माझं साठ आहे.
साठ वय आहे.
हा.
आणि किती वर्ष झालं तुम्ही हा व्यवसाय करताय?
हा व्यवसाय झाले की पंधरा एक वर्ष.
पंधरा वर्ष झालं.
हं.
मी इथं दोन हजार सहाला राहायला आलेले आहे आणि तेव्हापासून मी ह्यांना ओळखते.
हं.
तेव्हापासून ह्या पापड घेऊन येतात. आणि कसं बनवता काय, किंवा महिला वगैरे आहेत का तुमच्या? म्हणजे
हा, आमच्या चार पाच महिला आहेत, ते सगळे बनवतात पापड.
हा हो का, बर बर बर.
हा. हा.
राहतो ना मग चांगला नफा वगैरे तुम्हाला?
हो, आहे का बऱ्यापैकी राहतं आपलं आमचे.
किती मशीन आहेत तुमच्याकडे पापड बनवाय?
मशीन आमचे दोन मशीन आहेत. हा.
मशीनवरच बनवता का?
हा.
बर बर बर. आणि मग ह्या आहे ना, म्हणजे ह्या आजी म्हणजे तुम्ही एकटंच फिरता का आणखी कोण तुमच्या
छोट्या छोट्या काय मशीनी चार पाच आहेत त्या. अजून आमचे द- दोन तीन लेडीज आहेत त्या.
आहेत ना? हा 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 हा.
हा. त्या ठाण्याला आणखीन अं, पुण्याला जाते ते बऱ्याच महिला आपल्या.
बापरे. पण मग मला काय म्हणायचं, तुम्ही असं दुकानवाल्यांना वगैरे हे केलं नाही का?
हो, जातात हो. दुकानला ह्याला दिले काय काय मार्केटिंग.
केलंय ना?
हो.
कारण असं मार्केटिंग दुकानवाल्यांना होय केलंय का, दिलंय का?
हा, डी मार्ट, ओ मार्ट असं केलेलं आहे हाय की दिले काय काय.
हा हा हा. म्हणजे बघा, बर बर बर.
उमरजला दिले ते बघा. हम्म.
छोटासाच घरगुती व्यवसाय, पण जवळजवळ दहा पंधरा वर्ष झालं, सोळा वर्ष झालं यांचा व्यवसाय चालू आहे आणि चांगला त्यांना नफा मिळत आहे, त्यामुळे तर त्या करत आहेत का नाही?
हो.
म्हणजे जास्त जर नफा चांगला मिळत असल्याशिवाय.
हो, चांगलं हो.
आणि दुसरी गोष्ट, पायी फिरतात ह्या, ते मला विशेष वाटतं.
मिळायचं हो. हो.
अशा हातात पिशव्या घेऊन, हे बघा ह्यांच्या ह्या पिशव्या आहेत, <laughs> दाखवते मी तुम्हाला.
हम्म. हो.
हे बघा ह्या पिशव्या अशा दोन दोन घेऊन ह्या करतात. दाखवा मला, हे होते कॅमेरा हलतोय मग माझ्याकडून. हे बघा, तर आता मी पण घेतलेले आहेत चार पाच पापड ज्वारीचे, पुन्हा नाचणीचा. त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे पालक, नाचणी, ज्वारी, अजून काय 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 भेटतं तुमच्याकडे सांगा?
अजून बा बाजरीचं, आणखी टमाट्याचं, पालकचं.
हा हा, पापड, कुरडया, अजून काय?
हो. कुरवड्या, सांडगं, उडीद पापड असे बरेच भेटतात.
हा म्हणजे होय ना, हा हा हा.
हो.
तर ह्या साताऱ्यातच पण शेळके वस्ती ना हो?
चांगलं.
कुठं राहताय तुम्ही नेमकं?
नाही नाही, चंदन नगर.
चंदन, पहिले शेळके वस्तीवर होता ना?
नाही नाही, आता चंदन नगरला तो काय पत्ता आहे त्याच्यावर.
नाही का? हा बर बर. पण मला असं वाटत होतं की खूप वर्षापासून येत आहे, पण तुम्ही मला असं वाटायचं शेळके वस्ती आहे ना तिथूनच येत आहे, म्हणजे इथूनच आमच्या इथून खालूनच आहे असं मला आजपर्यंत वाटत होतं.
एम I D C, Naveen M I D C. हा. नाही नाही, खालून हा, खालून येत होते की, पण आता नवीन बांधलं ना तिथं आम्ही घर बांधलं.
हा पण होता ना तुम्ही इकडे शेळके वस्तीवर?
हो.
हा मग तेच म्हणते मी, तेव्हा मी जेव्हा शेडगे का शेळके वस्ती असं तुम्ही बोललेला आणि <laughs> घेतले मी तेव्हा पण घेतले होते, आता पण घेतले आहेत.
हा, ही शेडगे वस्ती. हा. हा. हो.
माझ्याकडे काय काय संपलेले आहेत पापड, ते मी आता घेतलेले आहेत ज्वारीचे, खूप आवडतात मला.
हो. हो.
म्हणजे असे भाजी करायला पण आवडतात आणि भाजायला पण आवडतात मला, भाजून खूप आवडतात पापड जेवणासोबत तळण्यापेक्षा.
हं. हो.
तर खूप खूप शुभेच्छा. साठाव्या वर्षी सुद्धा तुम्ही एवढा छान व्यवसाय करताय आणि हेच मला सांगायचं की <laughs> मग हा हेच आपल्या ह्यांना सांगायचंय की बघा.
शुभेच्छा तुम्हाला. हो, चांगलं करते, चांगलं. हो, बरं झालं तुमच्यामुळं मुलाखत चांगली झाली आपली, आहे का नाही? हो, त्या आजीने आम्हाला बरेच वेळा, चार पाच वेळा फोन केला.
हा हा.
म्हणला आमच्या मुंबईला आणि पुण्याला जायचं त्या मुलींना पापड हवेत म्हणत होते, म्हणून तेवढे आमच्या हे.
हा हा हा. होय का? बरं बरं. तरी पण आता तुम्ही खूप दिवसातून आलाय हो, आहे ना?
हो.
खूप दिवसातून आलेत ह्या, कारण ह्याच्या अगोदर त्या नेहमी याच्या, पण बहुतेक ह्यांचा कस्टमर जास्त झालेले आहेत, त्यामुळे आमच्या इकडे आले नाही.
हो, इकडे. हा, हो. बहुतेक हो. हो, जास्त झालं नाही आले तर हो.
<laughs> बरोबर ना?
वाटत नाही, आता सुरू करणार की इकडे पण याला.
आणि काय झालं आता अचानक आलं, त्यामुळे मी अचानकच म्हणजे काही तयारी नाही काही नाही, आले ते तर मग आता त्यांच्याकडे पापड बी घेतलेले आहेत.
तुमचं. हो. हो, काय नाही. हो.
म्हटलं थांबा मी तुमची तुमच्याशी जरा बोलते, कशा महिला आपल्या संसारासाठी किंवा मुलांबाळांसाठी झटत असतात, वयाचा विचार करत नाहीत, काही नाही.
हो, चालते. हो. हो, सगळ्यासाठी करत आहे ना. हो.
आता ह्या रात्रीची तरी आल्यात, पण उन्हाचं सुद्धा उन्हाळ्यात ह्याच्यात अशा ते घेऊन येतात, मग त्यामुळं मग आलं की घेते मी, की असंच मोकळं कुठं पाठवायचं, काय थोडं का होईना पण घ्यायचं, जास्त नाही काय घेता आलं तर थोडं तरी.
आमच्या. हो. हो. हो, आमच्या भाच्या. हो. आमची मोठी भावजांनी सगळा हा व्यवसाय उभा केलेला आहे.
हम्म.
आणि आमच्या भाच्यानं, अं, भाचा आहे ना, त्याचे त्याचे त्यांची मंडळी आणि भाच्याने एवढा मोठा व्यवसाय त्यांनी उभा केलेला आहे.
हा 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 हा.
हा.
बर बर बर.
आणि आमच्या भावजांनी स- सगळा हे व्यवसायाची माहिती त्यांना सगळी दिलेली आहे.
हम्म. हो का? बर बर बर.
हो, म्हणजे त्यांनी सगळं शिकवलंय त्यांना, कसं करायचं कसं नाही.
बघा त्यांच्यामुळे तुम्ही पुढे आला ना एवढं.
हो. हो, आमच्या भाव, हो, त्यांना.
हा, म्हणजे छोटा व्यवसाय होता पण त्याच्यापासून त्यांचा आता थोडा मोठा व्यवसाय झालेला आहे.
हो, त्या पुण्यातनं पहिल्या होत्या ना, त्यांनी पुण्यात बरेच जणांनी केलेलं बघितलं ना त्यांनी, पापड कसे करतात कसे आपले असे विकायला बसायचे ना, मग त्यांच्या हे डोक्यात आले की आपण पण पापडाचा व्यवसाय चालू करावा.
हा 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 हा.
हो, त्यांनी केलं छान.
छान, पण तुम्हाला यश छान आहे, एवढं पंधरा सोळा वर्ष करताय म्हणजे यश असल्याशिवाय नाही, आहे का नाही, आहे का नाही?
हो. हो, हाय हाय. हाय की यश आहे त्यांना. हो.
बरोबर आहे ना? तर हा, पण आता मी घेतलेले आहेत त्यांच्याकडे पाच पाकिट घेतलेले आहेत.
चला येऊ का आता? हा. हो.
अं, एका पाकिटचा रेट किती आहे सांगा हो?
अं, पंचवीस रुपये. हा.
पंचवीस रुपये आहे का?
हा.
आणि प- पाच घेतली तर शंभरला असं ना, का अजून द्यायचे त्याचे?
अं, नाही नाही नाही, अजून पन्नास द्यायचे ते.
हा. हम्म. मला हे नाही आयडिया नव्हती, मी शंभर असेच घेऊन आले, मोबाईलात आणायला गेली अं, आणि घेऊन आले.
पन्नास रुपये द्यायला लागतात. हम्म. हम्म. हो.
बहुतेक त्या शंभरला चार म्हटल्या होत्या, पण त्यांनी मी आता पाच पाकिट काढले, आता वरचे अजून मी त्यांना पैसे देते.
चालेल. हम्म, शंभर चार. हो, चालते. हा.
अं, जे जे आवडतात ते ते घेतलेले आहेत आणि छान आहेत.
आवडते ते इथून बघा.
हे बघा असं, हा कुठला आहे?
हो.
हा बघा, ह्या पापडचा, हा हे बीट असतं ना, कलरवरूनच करताय बघा, बीटचा पापड आहे.
हा बीटचा आहे. हो, बीट आहे. हो. हा.
पुन्हा कुठला आहे आणखी दाखवा बरं.
हा.
हे बहुतेक दोन ज्वारीचे घेतले मी, कारण मला ज्वारीचे आवडतात म्हणून दोन पाकिट मी ज्वारी ज्वारीचे घेतलेले आहेत.
हा. हा लसूण मिरचीचा आहे आता.
हा, लसूण मिरची असं काय काय म्हणतायत ह्याच्यात आहे.
हं. हो, असं पालक बिलक आता त्यांनी घेतलं ना सगळ्यांनी बरंच.
हा, पण टेस्टला छान असतं बरं का, मी खाल्ल्यात हे टेस्टला छान असतात.
हो, सगळं. हो.
तर कोणाला आवडले तर अं, आता कसं सांगणार मी <laughs> तुमचं हे
हो, आवडले तर मग नंबर आहेच की, तुम्ही करत राहणार ना फोन.
होय ना. हा.
हो.
म्हणजे महिला, मला ह्यातून एकच सांगायचं होतं की महिला आपल्या संसारासाठी झगडतात, वय बघत नाहीत, काय नाहीत, काही ना काही त्या करत असतात.
महिलांचे. हो. हो, करत असतात. हो. कुरवड्या, त्या अशा कुरवड्या पण असतात आपल्या.
हा, हे बघा कुरडया पण खूप छान आहेत, पण मी बनवलेल्या माझ्या कुरडया शिल्लक आहेत म्हणून मी घेत नाही, पण खरंच अशा पांढऱ्या शुभ्र आहेत कुरडया.
हो. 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 हो, चालते. हो, चालते.
हे बघा छान आहे.
हो.
कितीला हे पाकिट? कितीला?
हे एकशे साठला आहे.
हा, आणि ह्यात तुम्ही मोजून भरले असतील ना का वजनावर?
अर्धा किलो वजनावर वजनावर आहे.
वजनावर भरल्यात. मग कितीचे आहेत ते?
हो, हे एकशे साठला आहे अर्धा किलो.
एक किलो? हा, अर्धा किलोचे आहेत का? हा, अर्धा किलो ह्याच्या एकशे साठला पाकिट आहे.
हम्म, अर्धा किलोच्या. हो हो हो, चांगले कुठं हो चालेल.
पण कुरडया छान आहेत, अशा कडक वाटत आहेत की पडल्या तरी फुटणार नाही, म्हणजे छान आहेत कुरडया. तर अजून तुम्हाला या धंद्यासाठी इकडे या.
हो, आता तर मी येतच राहणार आहे.
हो हो, या या.
हा का, हा पालकचा तशी बघा मिळाल त्यांना पालकचा आणि हा कुठला व टमॅटोचा, हा पोह्याचा.
हे बघा, हा हे बघा पालकचा. आणि ही जाहिरात वगैरे म्हणून नाही बरं का, मी आल्यात तर म्हटलं चला त्यांच्या आपण त्यांना विचारूया कशा करतात, कारण आता रात्रीचं आल्यात, ऊन नाही काय नाही, नाहीतर त्यांना पुढं.
हा नाही असं हो हो चालत नाही. हो, यातलं डबल नका ज्वारी घेऊ, एक पालकचा घ्या.
बरं ठीक आहे, ठीक आहे.
पालक असू द्या म्हणजे मग ज्वारी नंतर फोन करा.
<laughs> पालक नाही घ्या म्हणतात.
हा सहा वरायट्या
काय होतं माहितीये का, ज्वारीचं इथं आपलं आम्ही ज्वारीचं करत नाही गावाकडून शक्यतो.
तुम्ही फोन केला का नाही म्हणजे मी अर्धा किलो ज्वारीचे आणून देईन मग.
हा, आई वगैरे हे आता तुम्ही वेगळ्या पद्धतीने केल्यात. आईच्या आमच्या गावाकडे असं पिठी करून करतात ना, हम्म, थापून वगैरे तसे असतात त्या, तर खूप छान.
हं. हो
मला त्याची भाजी आवडते, भाजी आवडते मला त्याची ज्वारीच्या पापडाची.
हो, आणि त्या भातोड्यागत लागते अहो त्या. हं. हो बघा तुम्ही.
तर आई ती करते, इथं नाही ते जमत करायला, पण बाकी सगळं मी करते.
हो, नाही नाही ते हो, तरी सुद्धा आम्ही तरी आता बाजरीचा पापड नाही आमच्याकडं.
नाचणीच्या पापडापासून सुद्धा मी करते. हा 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 हा. <laughs> बर.
बाजरीचा आणला होता मी, पण आता त्यांनी घेतला सगळ्यांनी.
हा हा हा.
बऱ्याच महिला गोळा झाल्या होत्या ना त्यांनी मग.
आता चालतच जाणार का मग चंदननगरला?
हो, आता जाते आता लवकर.
अरे बापरे, अंधार झालेला आहे. आता ह्यांचा वेळ घेत नाही, अंधार झालेला आहे.
हो हो, अंधार झालेला आहे.
तर इकडे बघा, खूप शुभेच्छा तुम्हाला.
चालेल. शुभेच्छा. हा हा, चालते चालते.
<laughs> चालू असं चालू राहतं तुमचा व्यवसाय, चांगलं यश मिळू द्या तुम्हाला.
हो चालेल. हो, चांगला चाललाय, यश मिळाले ते आमच्या दादांची पुण्य आहे बघा, मोठ्या भावाची, आमच्या मोठ्या भावांचे आशीर्वाद आहे सगळे सगळ्यांना.
हा हा, चालते. <laughs> हा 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 हा, चालतंय चालतंय, ठीक आहे.
आहे का नाही? हो चालेल.
त्यांचे राहिलेले पैसे देते आणि त्यांचा वेळ घेत नाही.
हो दे हा चला.
तर चला बाय, भेटू पुन्हा अशा छान व्हिडिओ मध्ये.
हो चला, बाय बाय.
तोपर्यंत टाटा, बाय बाय करा, बाय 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 बाय.
हा चला.
<laughs> हा, चला.
हो.